गेल्या 12 ते 15 वर्षापासून अहमदनगर मनमाड रस्त्यांची प्रचंड अशी दुरवस्था झाली असल्याने वारंवार या रस्त्यावर अपघात होऊन निष्पाप नागरिकांचे बळी जात आहे. नगर मनमाड महामार्गाच्या कामाच्या दरम्यान अहमदनगर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महामार्गाचे काम झालेले असून या महामार्गाची परिस्थिती अजूनही चांगल्या प्रकारची आहे. आजपर्यंत अनेक वेळेस या महामार्ग दुरुस्तीचे कोट्यवधी रुपयांचे टेंडर निघाले आणि ते पासही झाले, परंतु रस्त्याची अवस्था मात्र आहे तशीच म्हणण्यापेक्षा त्यापेक्षाही खराब झाली असल्याने खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी दयनीय दुरवस्था झाली आहे. त्याचप्रमाणे शिर्डीचे साईबाबा आणि शनी शिंगणापूरचे शनी महाराज या जागतिक दर्जाच्या दोन देवस्थानला हा महामार्ग संलग्न असल्याने रात्रंदिवस या महामार्गावर राज्यासह परराज्यातील भाविकांची वर्दळ असते. त्यात अजून अवजड वाहनांचीही याच मार्गाने दळणवळण आहे. यापूर्वी नगर मनमाड बचाव कृती समितीने अनेक वेळेस या रस्त्याचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्यापही त्यांना यश आले नाही. सरकार कोणत्याही पक्षाचे असो, या महामार्गाचे काम चांगल्या प्रकारचे होणे ही काळाची गरज निर्माण झाली आहे. संबंधित महामार्ग विभाग अजून किती नागरिकांचा बळी घेणार असा संतप्त सवाल नागरिकांसह भाविकांमधून उपस्थित केला जातोय.
नगर मनमाड हायवेवरती आहोत. या नगर मनमाड हायवेचे आत्तापर्यंत अनेक वेळेस टेंडर निघले, कोट्यावधी रुपये खर्च आले, परंतु रस्ता मात्र आहे तसाच आहे. या रस्त्यावरती राहुरी ते राहुरी फॅक्टरी या 10 ते 15 किलोमीटर दरम्यान आतापर्यंत सुमारे 88 नागरिकांचे बळी गेले आहेत. त्यामुळे हा रस्ता कधी होईल आणि कसा होईल याबाबत नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता आहे. संबंधित राजकारणी कोणत्याही पक्षाचे असो, त्यांनी हा रस्ता व्यवस्थित करणे ही नागरिकांची अपेक्षा आहे. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी जालिंदर डोकणे, राहुरी.